दोन हजार चोवीस वर्षातला आज पहिला दिवस. दोन हजार तेवीसला निरोप देत सगळ्यांनीच मोठ्या धूमधडाक्यात नव्या वर्षाचं स्वागत केलं. तर मराठी कलाकारांनीही जल्लोष केल्याचं पाहायला मिळतंय. तर काहींनी एकत्र येत सेलिब्रेशन देखील केलं. अभिनेत्री mayuri deshmukh, sayali sanjeev, अभिज्ञा भावे आणि अभिज्ञाचा पती मेहुल पै तसेच शर्वरी लोहकरे, ओमप्रकाश शिंदे असं सगळ्यांनीच मिळून न्यू इयरचं सेलिब्रेशन केलं. सध्या या सगळ्यांचेच फोटोज आणि व्हिडिओज चांगलेच व्हायरल होत आहेत. दरम्यान mayuri deshmukh, ओमप्रकाश शिंदे आणि अभिज्ञा भावे हे तिघेही आपल्याला खुलता कळी खुलेना या लोकप्रिय मालिकेत दिसले होते आणि तेव्हापासूनच या तिघांचीही अगदी घट्ट मैत्री आहे. याशिवाय sayali sanjeev आणि शर्वरी लोहकरे या दोघीही या ग्रुपच्या पार्ट आहेत. त्यामुळे या सगळ्यांनीच मिळून न्यू इयरचं जंगी सेलिब्रेशन केलं. या व्यतिरिक्त देखील ही गँग काही ना काही कारणानं एकत्र वेळ घालवताना दिसत असते. तर या सगळ्यांची एकमेकांसोबत अगदी घट्ट मैत्री आहे. दरम्यान अगदी खास ठिकाणी त्यांनी हे सेलिब्रेशन केलं होतं, तर त्याचं लोकेशन देखील त्यांनी चाहत्यांनाच ओळखायला सांगितलं होतं. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.